CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दादासाहेब डॉ सुरेशजी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंगच्या वतीने जागतिक परिचारिका दिवस साजरा. नर्सिंग म्हणजे सेवाभाव, डॉक्टर स्मिता पाटील. महात्मा गांधी मंडळ संचालित दादासाहेब डॉ सुरेशजी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंगच्या वतीने जागतिक स्तरावर 12 मे हा दिवस परिचारिका दिन, नर्सेस डे म्हणून साजरा केला जातो. त्याचे कारण म्हणजे ब्रिटन आणि रशिया दोन्ही देशांतर्गत सन 1853 साली सुरू झालेले आहे. दुसऱ्या महायुद्धात अनेक सैनिक जखमी झाले होते. त्यावेळी जखमी सैनिकांचे मृत्यूदर कमी करण्यासाठी रुग्णसेवेचे कौशल्य जोपासत व त्याला आधुनिक शास्त्रशुद्ध पद्धतीची म्हणजेच विकसित अशा विज्ञानाची सांगड घालून अवघ्या 34 शिक्षित परिचारिकांच्या नर्सेसच्या जोरावर जखमी ब्रिटिश सैनिकांची अतिशय उत्तम प्रकारे रुग्णसेवा केल्यामुळे सैनिकांच्या कमी आला. यामागच्या मुख्य शिलेदार म्हणजे फ्लॉरेन्स नाईटिंगेल यांच्या फार मोलाचे योगदान आहे. त्यामुळे आज जागतिक परिचर्या दिनानिमित्ताने दादासाहेब डॉ सुरेशजी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंगमध्ये विविध कार्यक्रम घेऊन साजरा करण्यात आला. यावेळी कैलासवासी माजी आमदार डॉक्टर सुरेशजी पाटील, मंत्री शिक्षण मंत्री आकासो व शरदचंद्रिका सुरेश पाटील, फ्लॉरेन्स नाईटिंगेल यांच्या महात्मा गांधी शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप भैया पाटील उपस्थित होते. आज समाजात महत्त्वाचा दुवा म्हणून मानला जातो. कठीण परिस्थितीत त्यांनी खूप सेवा केली आहे. अनेकांचे त्यांनी प्राण वाचवले आहेत. त्या काळात कुणीही मदतीला जात नव्हते. त्यावेळेस परिचारिकांनी अनेकांचे जीव वाचवले होते, असे त्यांनी सांगितले. यावेळी शहरात रॅलीचे आयोजन करण्यात आले होतं. तिरंगा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मेन रोड या मार्गाने रॅली काढण्यात आली. तेजस पावरा, नेहा चंदनशिव, प्रियांका सरवदे, कुमारी भावना जाधव, मंजू वैद्य, प्रयाग जाधव, निकिता लोखंडे, सियोना साळवे, शिक्षक मोहम्मद तबरेज, संगीता मोरे, राहुल पाटील, सीमा चावरे, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
जागतिक परिचर्या दिनाच्या विजय असो. जागतिक परिचर्या दिनाच्या विजय असो. जागतिक परिचर्या दिनाचा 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 विजय असो. विजय असो.
जागतिक परिचर्या दिनाचा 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 दिनाचा.
कारण आज 12 मे तारीख आहे. फ्लोरेन्स नायटिंगेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा जागतिक नर्सेस दिन साजरा केला जातो. नर्सिंग म्हणजे सेवाभाव. आज मी डॉक्टर आहे, तर मला नर्सेसचं महत्त्व किती असतं हे चांगलेच मी जाणून आहे. पूर्ण जगाला याची आवश्यकता आहे. याचकरता दादासाहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण हे नर्सिंग कॉलेज स्थापन केलं आहे. त्यातनं ANM आणि GNM हे दोन कोर्सेस चालवून हा आपण वारसा पुढे ठेवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे. आज आपण ज्या पाहतायत आमच्या गुणी मुली, सगळे विद्यार्थी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि प्लस आपला कष्टाळू स्टाफ, इफिशियंट आपल्या प्रिन्सिपल दारुंटे सर आणि आम्ही मिळून हा वसा पुढे ठेवतो आहे आणि त्याचंच द्योतक आजची ही रॅली आहे. आणि मी सगळ्या विद्यार्थिनींना आणि ह्या सगळ्या स्टाफला शुभेच्छा देते आणि हा जो जागतिक नर्सिंग दिन आहे हा चांगलाच आम्ही यशस्वी करू, हा सेवाभाव जपून ठेवू असाच आमचा प्रयत्न राहील. धन्यवाद.
अरुण भाई, आगे चलो, हम तुम्हारे साथ हैं.
जावे.